मागील कित्येक वर्षे पवित्र पोर्टल प्रणालीच्या माध्यमातून रखडलेली शिक्षक भरती अखेरीस संपूर्ण महाराष्ट्रभर करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पवित्र पोर्टलला नोंदणी केलेल्या संस्थांना दहा उमेदवार पाठवण्यात आलेले आहेत. परंतु या भरतीत sindhudurg जिल्ह्यातील स्थानिक बीएड बेरोजगारांवर मात्र अन्याय झाल्याचे दिसत आहे. त्यामुळे sindhudurg जिल्ह्यातील स्थानिक बीएड बेरोजगार उमेदवार आपल्या हक्काच्या नोकरीसाठी पुढे आले आहेत. त्यामुळे स्थानिक बीएड बेरोजगार उमेदवारांना जनता दरबारात पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि माजी खासदार निलेश राणे यांची भेट घेऊन आपली व्यथा मांडली. तसेच शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची भेट घेऊन मागण्यांचे निवेदन सादर केले. परंतु शिक्षण मंत्री यांच्याकडून समाधानकारक उत्तर न मिळाल्याने स्थानिक बीड बेरोजगार आंदोलन करण्याच्या पवित्र्यात आहेत.
नमस्कार, मी सौरभ पाटकर, बीएड बेरोजगार संघटना sindhudurg जिल्हा उपाध्यक्ष. आज जी पवित्र पोर्टलमधून sindhudurg जिल्ह्यामध्ये पर जिल्ह्यातले उमेदवार आले आहेत, यासाठी आमची एकच मागणी आहे की ज्याप्रमाणे पूर्वी कोकण निवड मंडळ होतं, म्हणजे sindhudurg कोक sindhudurg जिल्ह्यातली जी भरती होती ती sindhudurg जिल्ह्यातलेच उमेदवार इथे लागत होते, त्याप्रमाणे प्रत्येक जिल्ह्याची भरती जिल्हानिहाय व्हावी. ज्या ज्यानुसार समजा अमरावतीचा कॅन्डिडेट sindhudurgमध्ये आला असेल तर इतक्या लांब त्याला येण इथे येण्यापेक्षा त्याच्याच अमरावती जिल्ह्यात जर त्यांना नोकरी मिळाली, तसंच आमच्या sindhudurg जिल्ह्यातल्या उमेदवारांना जर sindhudurg जिल्ह्यात नोकरी मिळाली तर सर्व उमेदवारांचा वैयक्तिक फायदा होऊ शकतो. कारण प्रत्येकाची कुटुंब तिकडे असणार आहे, नोकरीसाठी इकडे येणार आहे, सगळ्या गोष्टीत त्यांची ओढाताण होणार आहे. आणि ही ओढाताण होऊ नये असे जर शासनाला वाटत असेल तर शासनाने पूर्वीप्रमाणे जिल्हानिहाय भरती सुरू करावी, ही आमची आग्रही मागणी आहे.
तुमचो घास तुम्हीच खाया, आमचो घास आमकाच दिया. तुमचो घास तुम्हीच खाया, तुमचो घास तुम्हीच खाया.
शाळा आमची, पोरा आमची. शाळा आमची, पोरा आमची. शाळा आमची, पोरा आमची.
नमस्कार, मी एक बी एड बेरोजगार आहे. आज sindhudurg जिल्ह्यामध्ये जी काही भरती होत आहे त्याबद्दल मला दोन शब्द सांगायचे आहेत. ते म्हणजे दोन हजार सतराला पवित्र पोर्टलमार्फत राज्यस्तरीय भरती सुरू झाली. त्यापूर्वी जेव्हा भरती होत होती तेव्हा ती जिल्हास्तरीय भरती होत होती. स्थानिक निवड मंडळ त्यावर काम करून त्यामध्ये सत्तर टक्के असा सत्तर टक्के आरक्षण स्थानिकांना आणि तीस टक्के इतर जिल्ह्यां जिल्ह्यातल्या उमेदवारांना अशा पद्धतीने नोकऱ्या दिल्या जात होत्या. तेव्हा स्थानिक उमेदवार बऱ्यापैकी नोकरीला लागत होते. पण आज जेव्हा पवित्र पोर्टलनुसार भरती होते आहे तर त्यावेळेला जर पाहायला गेलं तर जे स्थानिकांचं नोकरीला लागण्याचं प्रमाण जे आहे ते अत्यल्प असं दिसतं. आज नऊशे उमेदवार जे आलेले आहेत त्यामध्ये निव्वळ कुठेतरी छापन्न सत्तावन्न उमेदवार हे आपल्या जिल्ह्यातील दिसतात. म्हणजे याच्यामध्ये जर बघायला गेलं तर sindhudurg जिल्ह्यातील जे बी एड टेट धारक आहेत त्यांच्यावर अत्यंत अन्याय झालेला आहे असं हे चित्र आहे. याबद्दल शासनाने आम्हाला निश्चितच न्याय मिळवून द्यावा, ध्येयधोरणात थोडासा फरक करावा आणि आम्हाला आरक्षण मिळवून देऊन आमची मागणी मान्य करावी असं मला वाटतं.
नमस्कार, मी अ, मिलन राणे. माझं सर असं म्हणणं आहे की माझी जी सहकारी आहे ते शाळांवर काम करत आहेत. दोन हजार सतरापासून एकही भरती झाली नाही. तेव्हा हे सर्व शिक्षक तिथे काम करत होते, ते नुसते पाच हजारावर काम करत आहेत आणि लाँग रूट पुणे जातात ते आणि तिथे शिकवतात आणि मुलांना घडवतात. घडवण्याचं काम करता करता आपल्या कुटुंबाला पण पोचत आहेत. मग तिथं तो विचार सरकारने घ्यायला पाहिजे पहिल्यांदा, याची दखल घ्यायला पाहिजे सरकारने पहिल्यांदा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता टेट वगैरे करून सगळेजण पास झालेले आहेत, त्यांना न घेता परजिल्ह्यातल्याला जेव्हा घेतला तेव्हा आमचे हे सहकारी शिक्षक आहेत त्यांचा का नाही विचार केला? टेटवाल्यांचा पण, बी एडवाले पण आहेतच, त्यांना पण घ्याच, सगळ्यांनाच घ्या, सगळ्यांचा विचार झालाच पाहिजे. टेट झाल्यानंतर बाकीच्यांचा पण झालाच पाहिजे. दुसरी गोष्ट, तीन महिन्यासाठी सगळ्यांनी स्वयंसेवक म्हणून सुद्धा काम केलेलं आहे, त्याच्यापेक्षा आताची कामावर आहेतच, पण त्यांचा पण पहिल्यांदा विचार करावा सरकारने, असं माझं म्हणणं आहे.
अ, नमस्कार, मी एक बी एड बेरोजगार आहे, अ, बे बेरोजगार उमेदवार आहे. माझं असं म्हणणं आहे की सरकारकडे सरकारकडे काही योजना सरकारने ज्या काही दिलेल्या आहेत, जसं की लाडकी बहीण योजना वगैरे, हे काय कोण महिला आम्ही मागायला गेलेलो नाही आहोत, पण जे आमचं हक्काचं आहे, एवढं शिक्षण आम्हाला दिलेलं आई वडिलांनी आणि आम्ही आज बेरोजगार म्हणून इथे वावरतोय, तर ते आम्हाला हक्काचं आहे, म्हणजे नोकरी ती सरकारने आम्हाला अ, ही अ, प्रदान करावी असं माझं म्हणणं आहे.
मी एक अभियोग्यताधारक, माझं नाव श्रीराम कानसे आहे. तर आता जो आपण आम्ही सगळे शिक्षक जे म्हणतोय की स्थानिक शिक्षकच पाहिजे, त्याबद्दल मला जरासं बोलायचं आहे. तर आमचा जो sindhudurg पट्टा पडतोय त्याच्यामध्ये बोलीभाषा याला जास्त प्राधान्य आहे आणि शिक्षण मंत्र्यांनी पण म्हटलं की बोलीभाषेमध्येच मुलांना शिक्षण देणं गरजेचं आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की आम्ही जर त्या संस्थेवर एखादं काम करतोय आणि तिथलं आउटपुटही चांगलं असेल, शंभर टक्के आम्ही जर रिझल्ट लावतोय आणि गेली पाच सहा वर्ष आम्ही तिथे काम करतोय, तर ऑब्व्हियसली आम्ही जे शिकवतोय ते विद्यार्थ्यांपर्यंत पोचतंय, ते संस्थेपर्यंत पोचतंय, त्या विद्यार्थ्यांच्या पालकांपर्यंत पोचतंय. मग ऑब्व्हियसली जी बोलीभाषा आहे, जे ट्युनिंग आहे, जे बॉन्डिंग आहे आमचं विद्यार्थ्यांबरोबर, आमची आत्मीयता जी आहे विद्यार्थ्यांसोबतची, त्यासाठी आम्हाला डेफिनेटली तिथला शिक्षक तो स्थानिकच असला पाहिजे, तरच त्यांच्याशी चांगलं कम्युनिकेशन होईल आपलं. म्हणून आमचं सगळ्यांचं हेच मत आहे की ही जी भरती जी होते शिक्षक भरती, ती स्थानिकांचाच विचार करून, स्थानिक शिक्षकांचाच विचार करून पूर्ण केली पाहिजे, असं हे माझं स्वतःचं मत आहे.
बोला.
नमस्कार, मी Ranjit Namdev Rane, B A B Ed आहे. एका शैक्षणिक संस्थेमध्ये मी काम करतो सतत तीन वर्ष. जेव्हा कमी पगाराची नोकरी असेल त्यावेळेस आम्ही स्थानिकांचा विचार केला जातो आणि जेव्हा तीच पोस्ट जेव्हा परमनंटला निघते त्यावेळेस हे परजिल्ह्यातले लोक येतात. मग माझं असं म्हणणं आहे की हा अट्टाहास का? जिथं आम्ही आहोत तिथं आम्हाला काम पुरवलं जात नाही किंवा जेव्हा संस्था पातळीची नेमणूक जेव्हा असते तेव्हा परजिल्ह्यातले लोक तुम्ही का घेत नाही, बरोबर ना? ते त्यांना परवडत नसेल म्हणून ते त्यांना घेत नसेल. परंतु आमचं असं मत आहे, मग कमीमध्ये आम्ही असो, आम्ही जेव्हा तुम्हाला मिळत असू तर तुमचा अट्टहास का? परमनंट जेव्हा पोस्ट असेल तेव्हा तुम्ही परजिल्ह्यातले लोक आवक आवक त्यांची करता, मग आम्ही काय करायचं? की आम्ही तेवीस तारखेला आपण धरणे आंदोलन आयोजित केलं आहे, त्याच्यासाठी आम्ही तिथं ठिय्या आंदोलन करणार आणि तिथं आम्ही आमचा न्याय मागणार आहोत, ठेवणार आहोत आणि शासनाची लवकरात लवकर दखल घ्यावी अशी आमची नम्र विनंती आहे.
नमस्कार, मी रसिक दळवी, बी एड बेरोजगार म्हणून सावंतवाडीतून बोलतोय. आमच्या ज्या बी एड अभियोग्यता चाचणीची ज्यावेळी प्रकाशित झाली जाहिरात, त्या जाहिरात प्रसा प्रकाशित होऊन आणि परीक्षा देऊन आज एक वर्ष पाच महिने लोटले. ह्या मधल्या काळामध्ये एवढी लेंदी प्रक्रिया ही चालली आणि ह्या प्रक्रियेमध्ये बरेचसे जे उमेदवार आहेत त्यांचं एज बार होत चालले आहे, त्यांचं वय निघून जा निघून जाते आणि त्याच्यामुळे त्यांना नोकरीची एवढी अत्यंत आवश्यकता आहे. आणि म्हणून आम्ही सगळे बे बेरोजगार संघटना एकवटलो आणि त्याच्यानुसार आम्ही ज्या तेवीस तारखेला आंदोलन करतोय की ह्या आंदोलनामधून स्थानिकांचा विचार केला जावा आणि स्थानिकांचा विचार करताना जी वयाची अट घातली आहे ती वयाची अट शिथिल केली जावी, ही आमची एक नम्र विनंती आमच्या शासनाला शासनापर्यंत पोहोचावी असे आम्हाला वाटते. धन्यवाद.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट.